श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, अन्नपूर्णाज किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आज कॉर्न पॅटीस बनवणार आहोत. त्यासाठी मी मिक्सरच्या जारमध्ये पाव वाटी मक्याचे दाणे घेतलेले आहेत स्वीट कॉर्नचे. त्यामध्ये आल्याचा एक तुकडा टाकलेला आहे, 1 इंच एवढा, मिरची आणि लसूण टाकलेला आहे 5-6 पाकळ्या. आणि तर हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. एका पातेल्यात मी पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी, त्यात अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आणि 1 वाटी कॉर्नचे दाणे टाकलेले आहेत. ते आपण वाफवून घेणार आहोत एक 10 मिनटं. एक वाटीसाठी पाव वाटी कॉर्नचे दाणे मी मिक्सरच्या जारमधून बारीक करून घेतलेले आहेत. एकूण मी 2 स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. त्यामधले अर्धे कॉर्न मी असं बारीक करून घेतलेलं आहे आणि 1.5 कॉर्न मी वाफवून घेण्यासाठी ठेवलेला आहे. तर हे व्यवस्थित आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी जिरे टाकलेले, जिरे छान फुलले आहेत. तर त्यामध्ये आपण बारीक केलेली कॉर्नची पेस्ट आहे ना, ती ह्यामध्ये घालणार आहोत. आपण पॅटीस बनवणार आहोत, त्यामधलं आपण सारण बनवण्यासाठी कॉर्नची ही पेस्ट बनवलेली आहे. तर ती कॉर्नची पेस्ट आपण तेलामध्ये परतून घेऊया व्यवस्थित. तर त्यामध्ये एक मी बारीक चिरून कांदा घेतलेला आहे मीडियम आकाराचा, तोही त्यामध्ये मी टाकलेला आहे. आणि एक अर्धा बटाटा मी मॅश करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता तेलामध्ये मी कांदा आणि कॉर्नची पेस्ट टाकलेली आहे. त्यामध्ये एक अर्धा बटाटा मॅश केलेला आहे, यामध्ये टाकलेला आहे, जेणेकरून हे सारण एकजीव होण्यासाठी मदत होईल, चरबरीत होईल हे सारण व्यवस्थित असं मिक्स, म्हणजे आपल्याला भरताना बाहेर येणार नाही हे सारण पॅटीसमध्ये, त्यासाठी मी बटाटा घातलेला आहे. तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा. आता आपण ह्यामध्ये मसाले टाकणार आहोत. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे मी. अर्धा चमचा हळद टाकल्यानंतर आता बाकीचे मसाले आपण एक एक करून टाकणार आहोत. धने जिरे पूड एकत्रच बारीक केलेली आहे ही. धने जिरे पूड व्यवस्थित टाकलेली आहे, तर परतून घेतलेला आहे. पुन्हा मिरेपूड 2 चिमट घातलेले आहे. चाट मसाला अर्धा चमचा, व्यवस्थित असं सगळा मसाला व्यवस्थित लक्षात ठेवून घालावा. चाट मसाला चटपटीत चाट येईल. लाल तिखट अर्धा चमचा, मी मिरची टाकलेली आहे त्यामुळं लाल तिखट हे थोडंसं टाकलेलं आहे, अर्धा चमचा एवढंच. तर माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर प्लीज करून घ्या, शेअर करा, कमेंट्स करा प्लीज. तर हे मसाला आपण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता मी कॉर्नचे दाणे 90% शिजवून घेतलेले आहेत वाफवून, ते आता गाळणीमध्ये गाळून घेतलेले आहेत. आणि हे कॉर्नचे दाणे आपण आता ह्या सारणामध्ये घालणार आहोत. जो आपण मसाला तयार केलेला आहे, कॉर्नची पेस्ट तयार केलेली आहे, त्यामध्ये आपण हे अख्खे दाणे मिक्स करणार आहोत.
एकूण 2 कणीस घेतलेले आहेत. त्यातल्या अर्ध्या कणसाचे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे आणि 1.5 कणीस वाफवून घेतलेला आहे. 10 जणांसाठी आपण पॅटीस बनवणार असो तर हे प्रमाण सारणाचं योग्य आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये 10 जणांना पॅटीस व्यवस्थित होऊन जातात. तर व्यवस्थित मिक्स वेल करून घेऊया, जेणेकरून सगळा मसाला त्या बाकीच्या कॉर्नच्या दाण्यांना लागला पाहिजे. 1-2 मिनटं आपण तेल ते परतून घेऊया कढईमध्ये. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. आता एका पॅनमध्ये मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तर आपण चटणी बनवणार आहोत पॅटीस बरोबर सोबत खाण्यासाठी. त्यासाठी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. ही चटणी आपण समोसा कचोरीसोबत खातो ना, तशा पद्धतीनं हलवाई स्टाईल चटणी बनवणार आहोत. लाल तिखट घातलेलं आहे मी 3-4 चमचे. हे रंगाचं लाल तिखट आहे, याचा काही म्हणजे तिखट होत नाही जास्त, फक्त कलर येतो. तर त्यामध्ये मीठ घालूया चवीनुसार. त्याला उकळी येत आहे. चाट मसाला अर्धा चमचा. आता हे जरा मिक्स वेल करून घेऊया व्यवस्थित. छान कलर आलेला तुम्ही पाहू शकता. गूळही पूर्ण विरघळलेला आहे पाण्यामध्ये. तर हे थोडा वेळ आपण असंच उकळू देऊया. तर उरलेले मसाले आपण ह्यामध्ये घालणार आहोत. काळं मीठ अर्धा चमचा, मीठ घातलेलं आहे त्यामुळे काळं मीठ अर्धा चमचाच, ते पण खरटच असतं ना त्यामुळं. तर हे व्यवस्थित आपण मिक्स करूया. छान म्हणजे उकळत आहे ते. तर ह्यामध्ये आपण आता कॉर्नफ्लॉवरची पेस्ट बनवणार आहोत. त्यासाठी अर्धी वाटी पाणी आणि 1 चमचा मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याची व्यवस्थित पेस्ट बनवायची. या चटणीला स्ट्रक्चर चांगलं यावं, दाटसरपणा यावा ह्यासाठी आपण ही पेस्ट ह्या चटणीमध्ये घालणार आहोत. तर ही पेस्ट मी ह्या चटणीमध्ये घालून घेते आणि ही पेस्ट घातल्यानंतर 1-2 मिनटं गॅसवर अशीच ठेवून द्यायची. कॉर्नफ्लॉवरमुळे चटणीला दाटसरपणा येतो. हलवाईच्या दुकानात होते ना तशीच ही चटणी सेम टू सेम तशीच होते. आंबट गोड चटणी होते ही. तर व्यवस्थित असं शिजवू द्यायचं ह्याला. 1-2 मिनटं उकळू देऊया. तुम्ही पाहू शकता त्याला दाटसरपणा आलेला आहे. तर अर्धा लिंबाचा रस यामध्ये घातलेला आहे. यामध्ये चिंच किंवा आमसुलाचा मी वापर नाही केला, तरीही आंबट गोड होते. म्हणजे ह्याच्यात मी लिंबाचा रस अर्धा लिंबू पिळून त्याचा रस काढलेला आहे, तो घातलेला आहे. चटणीला किती छान स्ट्रक्चर आलेलं आहे, दाटसरपणा आलेला आहे. हे सारण आपलं गार झालेलं आहे, थंड झालेलं आहे. त्यामध्ये आपण कोथिंबीर घातलेली आहे. तर मी इथं बटाटा मॅश केलेला घेतलेला आहे. त्यामध्ये मिरेपूड घातलेली आहे मी, धने जिरे पूड, आपण आवरण बनवत आहोत पॅटीसचं. मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि त्यामध्ये आपण चाट मसालाही घालणार आहोत थोडा, निदान आवरणाला पण छान चव येईल त्यामुळे. तर आपण पॅटीसचं आवरण बनवण्यासाठी ह्यामध्ये आपण आता 3 ते 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत आणि ते व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. बटाटा आणि कॉर्नफ्लॉवरमुळे जे पॅटीसचं आवरण आहे ना तो क्रिस्पी आणि छान बनेल. जसं रेस्टॉरंटमध्ये हॉटेलमध्ये आपल्याला पॅटीस किंवा टिक्की मिळते बर्गरमधली, जी कुरकुरीत क्रिस्पी असते, तशा पद्धतीनं आपली ही कॉर्नची टिक्की किंवा पॅटीस बनवून तयार होईल. तर हे व्यवस्थित असं आपण मळून घ्यायचं, जेणेकरून ते कॉर्नफ्लॉवर आणि बटाटा पूर्णपणे मिक्स होऊन छान मळलं जाईल. हे मळलेलं आहे माझं, मळून झालेलं आहे. ते मी आता आपण पॅटीस बनवायला घेऊया. आता मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी घालून दाटसर अशी पेस्ट बनवून घेत आहे. तर ह्याची पेस्ट आपली बनवून तयार आहे, ती मी साईडला ठेवून देते. व्यवस्थित अशी दाटसर पेस्ट बनवलेली आहे. तर बटाट्याचं मी मळून घेतलेलं जे होतं ना ते मी त्याच्यातून एक गोळा तयार करून घेते. आपण पुरण भरण्यासाठी जशी पारी तयार करतो ना तशी तयार करून घ्यायची. व्यवस्थित अशी वाटी तयार करून घ्यायची. त्यामध्ये आपण हे कॉर्नचं जे सारण तयार केलेलं आहे ते पण आपण पुरण भरल्यासारखं व्यवस्थित भरून त्यामध्ये पॅक करून घ्यायचं. पाहू शकता मी काय पुरण भरल्यासारखंच ते पूर्णपणे व्यवस्थित असं पॅक करून घेत आहे. व्यवस्थित पॅक झालेलं आहे ते, याची टिक्की तयार झालेली आहे. ते आपण आता कॉर्नफ्लॉवरच्या पेस्टमध्ये घोळवून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण जे ब्रेड क्रम्स तयार केलेला आहे त्यामध्ये घोळवणार आहोत. ब्रेड क्रम्स तयार करण्यासाठी आपण ब्रेड घेतलेला आहे मिक्सरमधून बारीक करून आणि त्याचं तयार केले असं बारीक करून घेऊन त्याचे ब्रेड क्रम्स तयार केलेले आहेत, घरीच तयार केलेले आहेत ब्रेड क्रम्स. अशा प्रकारे मी एक 4 टिक्की तयार करून घेतलेले आहेत. ते आपण डीप फ्राय करून घेऊया. क्रिस्पी होईपर्यंत आपण हे फ्राय करून घेणार आहोत. 2 टिक्के तेलामध्ये सोडलेले आहेत. तर एका साईडनं आपलं हे तळून झालेलं आहे, तर आपण हे पलटी करून घेऊया. शिस्तात करून घ्यायचं, नाजूक असतं खूप, ते फुटण्याची शक्यता असते. त्यात कॉर्न असतं. तळताना हे एकदम काळजीपूर्वक तळावं, कारण त्यात मक्याचा दाणा असल्यामुळे ते तेलात जास्त वेळ राहिल्यामुळे फुटण्याची शक्यता असते आणि तेल अंगावर उडण्याची शक्यता असते. त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक हे पॅटीस तळून घ्यावं.
तर आपण अशा प्रकारे क्रिस्पी होईपर्यंत व्यवस्थित असं तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता. तर आता हे पॅटीस आपले तळून झालेले आहेत. छान ब्राउनिश कलर आलेला आहे, किती छान दिसत आहेत पाहू शकता. क्रिस्पी असे झालेले आहेत ब्रेड क्रम्समुळे. ब्रेड क्रम्स कसे तयार करायचे ते मी पुढं एक रेसिपी टाकेन, त्यामध्ये तुम्हाला मी सांगेन. तुम्ही पाहू शकता किती क्रिस्पी आणि क्रंची झालेले आहेत. तर मी आता तुम्हाला एक ते फोडून दाखवते, त्याच्यातलं मस्तच छान दिसते. तर अशा प्रकारे आपले हे कॉर्न पॅटीस तयार झालेले आहेत. तर धन्यवाद मंडळी माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.